आता आम्हाला किती लोक भेटायला आली ते. आम्ही बसलोय बघा. तुमचं त्यांचं गाव आहे आटपाडी.
आटपाडीमधनं आलीत बघा. ही डायरेक्ट आधी नदीकडे आली, ती मान नदीला मोठं पाणी आले, सगळी नदी दुथडी भरून वाहती. आणि तिथं आल्यानंतर यांना कळालं की इथे एक घर आहे गावठी पुनमचं, म्हणून ती बरोबर हुडकत हुडकत आली बघा.
हम्म.
तळ्यावर इतका रस्ता खराब होता तर त्यांना खाली उतरायचं म्हणलं की लई अडचण आली. आम्ही ओळखलं पण गाडी ती साईडला अशी वळवली आणि मला काय वाटलं माहिती आहे का, ती दुसरीकडे चालली ती पुढे इथं आल्यावर कळालं.
आम्हाला वाटलं मासं बिसं धरणारी कोण आली का? नाही, तळ्याकडे मासं धरणारी पण येतात ना.
हम्म.
अगं आणू बोल की,
मास
आणि झोपेतनं उठली आहे.
दूध पाजा लागली काय?
हा, आणि दूध प्यायला लागले बघा.
ती चहाचा कप बघितलं, चहा दे म्हणली. तिच्यासाठी स्पेशल केला पण आज.
मासं धरणार फोर व्हीलर मध्ये येतात का का?
आ
मासं धरणार फोर व्हीलर मध्ये येतात का का?
मग हो
होय
ते दिली
येते ती लय लांब लांब नाही, राजवाडीत लोक येते ती धरायला.
होय होय
लय मोठं मासा आहे तिथं.
पाच पाच सात सात किलो मासा आहे याच्यात.
होय.
हम्म
तुम्हाला बरं झालं की मग.
आम्हाला काय मासा, आम्ही टेंभुर्णीकडे इकडे गेलो ना उजनी धरणातलं,
आम्हाला धरायला काय, आम्हाला धरायला नाही काय तर
हा
त्यातलं ताजं ताजं मासं पाहून देते खायला, तिथंच खाऊन येते इकडं.
होय, बरं आहे.
आम्हाला बनवा येत नाही,
बनवायला येत नाही ती.
ती लय भारी बनवते ती. अहो पित्ती भरून मासं वाढलं ना बघून येत या परत भाकर खायला लागत नाही. लय भारी मासं बनवते पूनमची मामीच लय भारी मासं बनवते.
आमच्याकडे फक्त बोकडाचं मटण भेटत.
ते
आमच्याकडे फक्त बोकडा मटण आपलं चिकन असं.
ती मटण खाऊन ना पूनम ताजी झाली दिसते ना तुम्हाला,
आता काय करायचं, आम्ही आलोय असं.
वजन लय वाढलंय पूनमचं.
कोणाचं?
मटण खाऊन खाऊन मटण खाऊन खाऊन वाढलंय.
मला पूनम ताईचं वजनच वाढत नाही,
खातच नाही मटण, करून करूनच वाळायला लागली मी.
खाऊ वाटत नाही त्यांना करून करूनच.
करून करून खाऊच वाटत नाही.
अरे परवा काय
कसा वाटला तुमचा परि आमचा परिसर?
काय नाही काय नाही.
चांगला आहे.
बरं आहे का घर, बरं आहे का?
छान आहे, फक्त रस्ता तेवढा व्यवस्थित करा.
घर बरं आहे का?
ह्याच रस्त्याला आम्ही चांगलं आमचं नशीब छान म्हणतोय.
एवढा तर केलाय.
पुन्हा इकडला रस्ता बघितला तर तुम्ही म्हणताल कुठं आलोय इथे.
पाठ पाठीमागच्या दोन वर्षात रस्ताच नव्हता.
हा, मग इकडून येत होती घरामागची अब्दुल अब्दुल
हम्म. नाही,
आपल्या मालकीचा असता तर आपण केला असता. हे
तुम तुमचं चॅनल पण चांगलं आहे.
चार जणात असतोय, सगळ्यांनी सपोर्ट करावा लागतो.
जिथं आपलं विलास चालत नाही तिथं आपण काय करू शकत नाही.
हां,
नाही, खरंच छान.
बरोबर आहे ना?
तुमचं यूट्यूब चॅनल पण चांगलं आहे. आ- आम्ही सगळे सब सबस्क्रायबर आहे आणि अशाच पद्धतीने तुमची अ,
धन्यवाद धन्यवाद.
प्रगती हो.
प्रगती हो.
पोरानो लागा तुम्हाला सबस्क्राईब केलंय म्हणते ती.
हा,
Thank you thank you म्हणा की.
Thank you.
हा.
पोर असतील बघा, रोज झोपेत उठले का उठवून नेतो बघा
ये आहे मला जाते गँग सगळी.
सकाळी लवकर उठते म्हणून आता झोपतोय बापू.
सगळे सक हा सकाळी एक तास दीड तास असतील माझ्या संग फिरायला तिकडे निवांत माळाला.
इथनं दोन किलोमीटर जाते फिरायला सगळी.
सगळं माळा जा इकडं, कुठं घर नाही ती काय नाही ते.
जिकडे तिकडे बघ वस्ती नाही पण आहे पुढं पाकल्या अंड्या माझ्या बाजू तेवढी देशमुख वस्ती तेवढी वर तेवढी
हा.
हम्म.
नाही मध्ये पठार मोकळा झाला कुठं वस्ती येते.
पाऊस आला तर ही दारात दारात इतकंच खडी करून घेतली, इथल्या इथंच फिरायचं.
दोन किलोमीटर
हम्म.
हा,
वाळतंय लगेच, ही चिखल होत नाही काय नाही.
पण रस्ता चांगला पाऊस बी चांगला चांगला
जरी नाही तिकडे चिखल झाला तरी इथल्या इथं राऊंड
आम्हाला इथं
आहे इथनं करताय
मारायचं इथं.
गाडी थटते ना,
आम्ही गेलो होतो मागे एकदा
कुठं?
ही बारीक रस्ता आहे ना,
लांड्या महादेवला ना, आम्ही इकडे गेलो होतो पंढरपूरला.
हा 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 हा
हाय की पण कच्चा आहे, ही गाडी जात नाही.
लांड्या महादेवला गेलो होतो, पण रस्ता त्या बाजूला चांगला आहे ह्याच्यापासून.
निघाली नाही.
बारकी नाही जात.
लांब आहे पलीकडे तिकडं.
हा, चांगला आहे. खौसपूरवरनं गेलो बा,
होय.
हा, खोसपूरवरनं डांबरे.
इटलापुरात निघालो.
ह्या मुलीची नावं काय बारकी दोन?
ही अं, सानवी, ही ऋतुजा, ही जु अं, जुई,
ही सानवी, ही ऋतुजा, ही जुई, जुई, ही सायली,
आणि ही साई
सायली.
आईला सगळे ह्याचीच नाव ठेवली म्हणायचं.
सवय सवय.
अवर्ण झाली आमच्या कशी अवर्ण सगळी ही अनिकेत आहे, ही अनुजा, ही अंकिता, ही अनुराधा आणि ही अनुष्का.
आमची वर नाही सगळी. ह्याचं नाव अनिकेत आहे.
ह्या ह्या जंगम काकू आटपाडीचे आहेत.
हो.
ही आमची आई आहे, ही आमची मंडळी आहे.
हा हा. अरे नशीब आहे बरं का तुमचं.
ही अं, ह्या ज जंगम वहिनी आहेत.
ह्यांच्या सुनबाई आहेत या,
ह्यांची सूनबाई.
ह्यांच्या सुनबाई आहेत या.
हे यांची मुलगी.
खरं तर तुमचं लय मोठं नशीब आहे, आजपर्यंत आईची साथ आहे तुम्हाला.
हम्म. <laughs>
मोना काय बघतेय?
त्यांची बाळ बघती.
<laughs>
नाही, ती मोबाईल मध्ये गुंग आहे ती बघत आहे. तिला वाटतं त्यांच्याकडे मोबाईल, माझ्याकडे मोबाईल नाही.
मोबाईल नाही, त्या मोबाईल मध्ये ती काय बघती, नंतर आपण तीच बघायचं. मोबाईल भेटला का
मग काय, परवा दिवशी या खरं या पाहिलं होतं, कार्यक्रम होता आपला मोठा. बऱ्या बऱ्याच जणांची भेट झाली
पाऊस होता हो आमच्याकडे.
नव्हता की त्या दिवशी पाऊस, दुपारनं आला नंतर.
असते तुमची.
हम्म.
आठवड होता की तुम्ही.
हम्म पाऊस नव्हता कार्यक्रमाला,
अहो आमच्या इकडं ते
आटपाडीमध्ये पाऊस होता.
उघडी होतं सगळं.
गाड्या
नाही, तुमचा कार्यक्रम पण चांगला झाला, आम्ही
बारा वाजेपर्यंत असतो, बारा वाजता फुलं पडली.
आम्हाला पण त्या रस्ता
बघितलं
होय,
प्रॉब्लेम.
नाही, व्हिडिओ मध्ये सांगितलं का
युट्यूबला, चांगला झाला कार्यक्रम.
दोन तास कार्यक्रम चालू होता,
आपण चिकन मटन भेटला तुमचा व्हिडिओ मध्ये सगळ्या नंबर
मुंबईवर राहते की माणसं व्हिडिओ बघून आपल्या मुंबईवर.
कीर्तन दोन तास चालू होतं. मुंबईवर आलती एक फॅमिली बे,
मुंबईवरून
नंबर तुमचा काय आहे म्हणत होत्या.
हम्म.
नंबर वर येते ना तुमचा?
पहाटे तीनला निघली होती, बरोबर इथं सा पावणे
हा.
तुमचा नंबर असल्याशिवाय दिसत नाही.
बाराला टच झाली
नाही,
नाही नाही तुम्हाला
फुल टाकायच्या वेळेस.
मोबाईल ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे युट्यूब आहे, त्याच्याकडे दिसतंय.
कॉन्टॅक्ट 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 नंबर हो.
युट्यूब आहे का आमच्याकडे?
हा, दिसतंय त्याच्याकडे.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा
Contact contact number.
Contact number आहे की चटणीसाठी ती व्हायरल आहे ते चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव.
चटणी कशी किलो आहे?
सातशे रुपये.
सगळं तुमचंच.
कुठं आहे ते? ते कुठं काढलाय डंक?
आता सध्या बंद आहे, पाऊस होता आणि कार्यक्रमात वेळ पण नव्हता.
अगं लाडू तर दे की त्यांना थोडं,
नव, डंक डंक कुठं आहे?
आम्ही बाहेरून करून आलो.
बुंदी दे त्यांना.
मग तुम्ही आता डबा घालायचा नाही का?
आणायचं आहे की लगेचच सगळं होतंय का?
पडायला गुढी चालू केली
एक
हम्म.
त्यासाठी पैसा लागतोय.
नाही, पण ही पण आहे हो. काम पण भरपूर आहे. बकर शेरड
म्हशी पाच सात आहे, त्या शेळ्या दहा बारा.
काम आहे, काम पाहिजे जो. काम नसलं का मग ते आता <laughs>
कुठला युट्यूब शेळ्या आहेत, मसर आहेत.
<laughs> काम पाहिजे,
ह्याच्या घरी जावा त्याच्या घरी जावा.
अहो, आपण तर वैरण टाकायची, पाणी पाजायची, दूध काढायची, सकाळ सकाळ संध्याकाळ दोन टाइम दूध काढायचं.
घरात काम हे असलंच पाहिजे, बरोबर आहे ना?
काम पाहिजे, काम पाहिजे.
काम नसलं का माणूस मग ह्याच्या घरी शेजाऱ्याच काय चाललंय, त्या शेजाऱ्याच काय चाललंय असलं चालतंय या.
हो, तुमचा व्हिडिओ बघायला लागले पूनमताई.
<laughs>
हा, हा.
एवढी एवढीशा पोरींना पण सांगायला लागत नाही बघा.
मग
ठीक आहे, ही बघते ना आता यांचा व्हिडिओ बघते. <laughs>
पोरं हुशार झाली आता.
अहो ही तर सारखी मोबाईलवर असते, मोबाईल सारखा असतोय.
अहो जगच निघाले आता ऑनलाईन सगळं. पिझ्झा मागवून खायला लागली ऑनलाईन आता.
हे घरच लांब आहे तेवढं, लय लांब आहे.
आटपाडीत मिळतंय, आटपाडीत.
हॉटेलचं जेवण आता घरपोच यायला लागलं या.
फुलटेक.
जे म्हणजे पिढी बदलली हो आता. आमच्या वेळेस आम्हाला तुम्हाला सांगतो तर नववी पर्यंत आम्हाला तसले आकोड छेडे शाळेला जायला लागायचं.
हम्म.
आता पोरासनी जलमला तो पॅन्ट घालतो या.
मग
होय, जमाना बदलला ना.
जमाना बदलला.
दिवस बदलले.
ते मीच आहे. आवाज कमी करा.
<laughs>
मसाल्याचा.
नाही, मसाला पण क्वालिटीचा असतोय तुमचं, म्हणजे अं, बघितलंय बऱ्याच वेळेला बरीच
पहिली इथं चुल होती, आता तिकडे केली.
मसाला एवढ्या भगोलभर
लोक घेऊन जात आहेत.
अहो, तुम्ही तोंडात टोकन घातले की.
कालवणात दोन चमचे मसाला टाकला का कालवण नुसतं रगील जाणवणार. तुम्ही एक भाकरी खाताय ना तर दोन भाकरी खाणार, असं कालवण असतं.
हम्म. बरोबर आहे. कालवण होणार एकदम, म्हणजे क्वालिटीचा मसाला असल्यावर काय विषयच नाही.
खाऊ वाटते एवढी जास्त.
हम्म.
सबस्क्राईब करून टाकला
हॉटेलला नेतीत लोक लय.
नंबर नंबर लिहून घ्या तुमचा. नंबर कसा आहे? नंबर द्या.
कशाला?
आता ह्या कार्यक्रमामुळे चार पाच दिवस बंद केलता.
हा, युट्यूबचे म्हणजे आता टाकले नाहीत व्हिडिओ
नंबर पण
नाही
कार्यक्रमामुळे.
काय करा.
नाही युट्यूब टाकली की म्हणजे चटणी ऑर्डर बंद
हा.
मसाला बनलाय हो
हा,
केलते पाच सहा दिवस.
बनवायला.
मसाल्याचं फक्त बंद आहे.
फ्रीज होत आहे.
हाही लोड होईना हो.
की घरात काम, घराच्या पुढचा परिसर स्वच्छ करा, हे करा.
कशाला?
की बांधकाम चालू होतं, दोन महिन्यात पूर्ण करून घेतलंय.
बिना तर कुठं चालू आहे आता.
दोन महिन्यात सगळं पूर्ण केलं हे.
दोन दोन तीन तीन मिस्त्री लावून काम
यांना
होय का?
करून घेतलंय.
मेजर.
एक दिवस सुद्धा खडा झाला नाही घराला.
हम्म.
सगळं जाग्यावर करून म्हणून इथं झालं जरा हे चार पाच महिने घर होत नाही सहसा.
नाही, स्पीडनं केलं म्हणून तर झालं वेळेत.
हा सगळं. आणि त्यात नेमका आहे कार्यक्रम, त्यामुळं लय ताण झाला.
आता आम आमच्या अंकी तर आता आटपाडीला शाळेला घालायचं आहे बघा.
कुठलं?
बघा, ही माझी आहे.
सेमीला घालायची आटपाडीला.
ह्याच्यावर जायचं आणि
हा.
अहो, जिल्हा परिषद आता सीबीएसई पॅटर्न चालू झालाय.
माझ्या आहे.
हा झाली चौथी पूर्ण झाली, आता ती पाचवीला म्हणतोय आटपाडीला टाकावं.
सीबीएसई पॅटर्न झालं.
वत्सला देवीला टाकायला लागले.
आता दोन वर्ष, दोन तीन वर्ष चालू, तीन
इथं नाही का आटपाडी कॉलेजवर
गर्ल्स गर्ल्स
वर्षाचा व्हिडिओ आहे.
हा,
हायस्कूल
गर्ल्सला?
वत्सला देवी देसाईकरला स्कूल आहे तर
ही होती ना तिथं.
होय, चांगली शिकवते ती का?
पण एवढा लांब,
चांगलं सेमी
सेमी सेमी नाही, सेमी आहे ना.
सेमी आहे ना,
आहे.
आहे की सेम आहे.
सेमीलाच टाकायची तिला आता.
आता आम्ही हिला टाकलंय ना, हिला सीबीएसई पॅटर्न आहे जिल्हा परिषदला.
परीक्षा असते त्यांची, परीक्षा असते सेमीची.
स्टँडच्या समोर शाळा नाही का,
सेमीची एंट्रन्स आहे, त्यातनं मग तुम्ही
दिराचे.
हिला आता म्हणतोय सेमीला टाकावं आपलं.
पहिलीला सीबीएसई.
टाकाय, काय अडचण नाही.
हम्म
तिची बुद्ध
जरा लांब पडणार हो ये जायला.
पण तुम्ही एवढ्या लांब जाऊन आणणार कसं,
बुद्धी जर तशी असेल.
जाऊन आणायचं न्यायचं म्हणल्यावर.
नेणार कसं?
जायच आपल्या लेकरासाठी आता मग काय जळल दिवसाला एक दोन दोनशे तीनशे असते आलं.
हा हा हा.
मांडी घाल ना, मांडी घाल.
काय मग आणखी
जाते शाळेला
जाते ना पहिला का तिकडे
आटपाडीला
का गावात जाते?
चालते.
जाऊन जमतंय का?
ही लय हुशार आहे ना, हिला
हा,
हा ती मधली हुश होय मधली हुशार आहे.
पाडे पाठ आहेत नाही, पंधराला पाडे पाठ आहे.
ती आता पहिली जाणार आहे.
नाही नाही पुढच्या वर्षी जाणार आहे,
पहिलीला मग तिला जिल्हा परिषदच घालायची ना.
हो, घालायची की
या वर्षी नाही जात.
जवळच्या जवळ.
आटपाडीत घाला, आटपाडीत.
चौथी पर्यंत.
नाही, गावात आमच्या.
नाही, गावात.
चौथीपर्यंत शिकवायची आपल्या आपल्या मातृभाषेत.
चौथीपर्यंत शिक्षण हे मातृभाषेतच पाहिजे हो. कारण का आपल्या आसपासची लोक सगळी मराठी बोलते.
तर चला बघा मित्रांनो, हे आले ते मस्तपैकी गप्पा छप्पा चालल्या त्या बघा यांच्या. बसली ती पूर्ण फॅमिली आली त्यांची.
शांत आहे कोणाचं.
पांडुदादा गेला आताच, तोपर्यंत ही फॅमिली आली, बसले. असं चालू आहे बघा आमचं.
माझा मुलगा शिक्षकच आहे.